नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra विरुद्ध स्वागत आहे. निवडणूक आयोगाविरोधात सारे विरोधी पक्ष आक्रमक झालेले दिसत आहेत. निवडणूक आयोगाच्या मनमानी कारभाराविरोधात सगळ्या विरोधी पक्षांनी येत्या एक नोव्हेंबर रोजी मुंबईत महामोर्चा काढायचं ठरवलं आहे. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी आज पत्रपरिषद घेऊन मुंबईत ही घोषणा केली. जयंत पाटील, काँग्रेसचे सचिन सावंत, राज ठाकरे यांच्या पक्षाचे बाळा नांदगावकर, काँग्रेस प्रकाश रेड्डी वगैरे सारेच विरोधी नेते या पत्रपरिषदेला उपस्थित होते. शिवसेना भवनात म्हणजे उबाठा भवनात ही पत्रपरिषद झाली. एकूणच विरोधी पक्ष निवडणूक आयोगाविरुद्ध आक्रमक झालेले दिसतो. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मुंबईत सकाळी पक्षाचा मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात शहाण्णव लाख खोटे मतदार आहेत असा दावा केला. शहाण्णव लाख खोटे मतदार आहेत. राज ठाकरे म्हणाले की हा घोळ आधी संपवला पाहिजे. निवडणूक आयोगाने आधी हा घोळ संपवावा नंतर निवडणुका घ्यायच्या. स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत, येत्या जानेवारी संपायच्या आत त्या घ्यायच्या आहेत. सुप्रीम कोर्टाचा तसा आदेश आहे, त्यामुळे सरकारला सुद्धा घाई झाली आहे. निवडणूक आयोग तयारीत आहे. पण अशा वेळी राज ठाकरे यांनी आज जोरदार दावा केला आहे की आधी हा घोळ संपवा, शहाण्णव लाख खोटे मतदार आहेत, हा घोळ संपवा, निवडणुका एक वर्ष पुढे ढकला. पाच वर्ष झाले, उशिरा झाला आहे, पाच वर्ष उशिराच होत आहे, आणखी एक वर्ष उशिरा, सर्व घोळ संपवा आणि नंतर निवडणुका घ्या, अशी भूमिका राज ठाकरे यांनी आज आपल्या पक्षाच्या मेळाव्यात सकाळी घेतली. त्यानंतर चक्र हलली. राज ठाकरे तिथेच म्हणाले की दुपारी विरोधी नेते आपला कार्यक्रम जाहीर करतील. त्याप्रमाणे आज दुपारी संजय राऊत आणि विरोधी नेत्यांनी पत्रपरिषद घेऊन एक नोव्हेंबरचा मोर्चा जाहीर केला. एक नोव्हेंबरला मुंबईत सारे विरोधी पक्ष निवडणूक आयोगाच्या विरोधात आपली ताकद दाखव दाखवणार आहेत. आता म्हणजे एकूणच राजकारण या घोषणेने तापलं आहे. म्हणजे पहिल्यांदाच अशी वेळ येते आहे की राजकीय पक्ष म्हणजे विरोधक निवडणुकांनाच विरोध करतायत. आता पण तसं झालेलं नाही. म्हणजे आता निवडणूक याद्यावरच संशय आहे, त्यामुळे विरोधकांनी ही भूमिका घेतली आहे. संजय राऊत म्हणाले की निवडणूक आयोग आमचं म्हणणं ऐकत नाही आहे, त्याला दणका देण्याची गरज आहे आणि त्यासाठी मतदानाचा हक्क गमावलेले लाखो मतदार, लाखो लोक या मोर्चात येतील आणि आपली ताकद दाखवतील. काही दिवसापूर्वी दिल्लीतही असा मोर्चा निघाला होता, असं याची आठवण करून संजय राऊतांनी करून दिली आहे. म्हणजे विरोधकांनी सत्ता पक्ष म्हणजे भाजप आणि एकूण निवडणूक आयोग यांच्या विरोधात जोरदार आघाडी उघडलेली दिसत आहे. निवडणुका पुढे ढकला असं विरोधकांचं म्हणणं आहे, पण ते निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता फार कमी आहे. कारण सुप्रीम कोर्टाने जाहीर केलं आहे की बाबा तुम्ही निवडणुका घ्या लवकर, पाच वर्ष झाली निवडणुका नाहीत. तर आता विरोधक आंदोलन करतायत म्हणून काही निवडणूक आयोग वेगळा विचार करेल अशातला भाग नाही आहे. विरोधकांचा आक्षेप आहे की याद्यामध्ये घोटाळे आहेत वगैरे वगैरे, पण ते पण त्यावर निवडणूक आयोगाची स्वतःची वेगळी बाजू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर दोन दिवसापूर्वीच प्रतिक्रिया दिली आहे की बघ हे हे नावं जे नावं जे याद्यामध्ये घोळ आहे, जे आरडाओरडा सुरू आहे, हे आत्ताच सुरू आहे का? हे आमच्या काळातही होतं. म्हणजे विरोधक जेव्हा सत्तेत होते तेव्हाही याद्या अशाच राहायच्या, याद्या तेव्हाही याद्यामध्ये घोळ असायचा असं देवेंद्र फडणवीसांनीच म्हटलं आहे. त्यामुळे सत्ता पक्ष हा जो विरोध आहे तो मोडून काढेल. त्यामुळे राजकारण तापणार आहे. या या टेम्परेचरचं कंट्रोल म्हणजे कंट्रोल टॉवर कोण राहणार, म्हणजे कारण या मोर्चाचं नेतृत्व शरद पवार करतील, दोन्ही ठाकरे असतील, ठाकरे भाऊ दोन्ही बंधू मोर्चामध्ये असतील असं संजय राऊत म्हणाले. काँग्रेसही बरोबर बरोबर आहे. मग आता उरला कोणता पक्ष? सारे सगळेच विरोधी पक्ष आले. त्यामुळे हा मोर्चा मोठा होणार यात शंका नाही. फक्त सत्ताधारी सोडून बाकी सारे तिकडे असतील. आता हे जे नॅरेटिव्ह एक विरोधकांनी सेट केलं आहे की या मतदार याद्या बोगस आहेत, मतदार याद्यामध्ये घोटाळा आहे, घोळ आहे, तर हे सत्ताधाऱ्यांना हे दुरुस्त करणे करताना दमछाक होणार आहे. कारण सत्ताधारी पक्षाच्याच काही नेत्यांनी स्वतःहून सांगितलं आहे की स्वतःहून नाही दुबार मतदार वगैरे कबुली दिली आहे. त्यामुळे आता सारवासारव करताना सत्ताधाऱ्यांची धाव दमछाक होणार आहे. आणि खुद्द देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी जे आहेत त्यांना या आरोपांना उत्तर देताना सोपं नाही का. त्यामुळे आता काय होतंय पुढे, पण राजकारण तापलं एवढं नक्की आहे. हा मोर्चा राजकारणाची दिशा कशी ठरवतो आणि निवडणुकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कुठलं वळण घेतात, कशा वळण घेतात आणि या निवडणुका सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जातात की काय, अशी भीती या निमित्ताने निर्माण झाली आहे. फडणवीस आणि त्यांचे सहकारी ही हवा कशी बदलवतात ते आता पाहायचं आपण. कॉमेंट करा. नमस्कार.